आज चिखली येथे काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे स्थानिक उमेदवाराच्या प्रचारासाठी येणार होते, परंतु ऐन वेळेवर त्यांची सभा रद्द झाली. कारण सांगितलं गेलं विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचं. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
खरं तर राहुलजी गांधी हे काँग्रेसचे नेते आहेत. गांधी घराण्याचे ते त्या ठिकाणी काय म्हणतात त्याला सुलतान आहेत. त्यांच्यासाठी विमानाची फौज फाटा त्या ठिकाणी तयार असतो कायम. आणि आता तर निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. ते काँग्रेसचे स्टार प्रचारक आहेत. एक विमान खराब झालं तर दहा विमान त्यांच्या सेवेमध्ये त्या ठिकाणी असतात, तरी सुद्धा ते येऊ शकले नाही. याचं खरं कारण असं आहे की ते येऊन सुद्धा इथली चिखलीची स्थानिक काँग्रेसची सीट विजयी होत नव्हती. इथल्या काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव होत होता आणि भविष्यामध्ये त्यांच्यावरती जी नामुष्की येणार होती ती टाळण्यासाठी आजच त्यांनी शहाणपण दाखवलं आणि तांत्रिक कारण देऊन ही सभा रद्द केली.